धनुरास धनुराशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर हा महिना विशेष प्रयत्नशील राहण्यासाठी उत्तम म्हणता येईल. त्याचबरोबर अधिक परिश्रम घडणार आहेत. प्रवासाचे अनेक योग येणार आहेत. शुभ संकेताने भरलेला हा महिना असणार आहे. पहिला पंधरवडा थोडा कष्टदायी असेल, चिडचिड होऊ शकते, कामामधील अस्थिरता जाणवू शकते, परंतु दुसरा पंधरवडा मात्र उत्कृष्ट ठरणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या पंधरवड्यामध्ये शुभ संकेत येतील. कामाची जबाबदारी किंवा कामामधला उरक तुम्हाला वाढवता येणार आहे आणि त्या माध्यमातून नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला उत्तम आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा दिसून येऊ शकते. तसेच आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर शुगरचा त्रास ज्यांना आहे त्यांना या महिन्यामध्ये शुगरच्या तक्रारी वाढू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये त्वचा विकार जाणवू शकतात. थोडीशी त्वचा कोरडी पडणे या तक्रारी तुम्हाला वारंवार जाणवतील. त्या माध्यमातून डोळे आणि चेहरा यावरती विशेष तुम्हाला काम करावं लागणार आहे, विशेष त्याची काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे नक्कीच त्या गोष्टी तुम्ही सांभाळायच्या आहे. ज्यांना विवाह करायचे अशा वधूवरांना सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये विवाहाचं कार्य मार्गी लागू शकतं. मग त्या माध्यमातून तुमची शोध मोहीम नक्कीच सुरू ठेवायची आहे.